ट्रॉफी होती, तर मानकरी ठरलेला संघ दिवेकर संघ, आपण यायचं आहे प्लीज.
इतर क्रिकेटपटूंची इतर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
इतर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जात आहोत कोपरी मैदानला नितेश डोंबले लाईव्ह स्पर्धा वाढदिवस चषक. बघू शकता भावेश आपला नेहमीप्रमाणे गाडी पुसत आहे. त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे तेच तेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, पण आज आपल्या व्हिडिओज लाईव्ह आहेत टुर्नामेंट्स.
मॅच बघायला मिळतील तुम्हाला.
तर तुम्हाला लाईव्ह मॅचची लिंक आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर पाठवतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक टाकून ठेवतो, म्हणजे तुम्हाला लाईव्ह नाही दिसणार, नंतर दिसतील. हा बेस्ट बॉलर भावेश डापले बघू शकता, भावेश इथं राहतो, जीवदानी अपार्टमेंट सेविंग सी.
ठरवून ठेव आधीच मला. काय कंप्लेंट असेल तर या बाबांनो इकडे.
आज दोनशे रुपयाचे शूज पण नवीन घेतले, भावेशने पण नवीन घेतले दोनशेचे. चला
ते ते दर दर ह्याला तेच दिसतात माझे माझे नवीन बोलणार पण नाही कोण. काय खायला जायचं ना ते पहिला जाऊन त्यांना खायला.
हा, तर मित्रांनो पहिले आपण थोडासा नाश्ता करून घेऊ, नाहीतर दिवसभर भूक लागेल तिथे आणि काय आपल्याला खाना भेटणार नाही.
हा
बघूया काय भेटते.
बघा, हे घ्यायचं का, हे घ्यायचं बाजून हे बघ.
काय काय बघू शकताय कोंबड्या आपल्या गावाला पार्टीला, पार्टीची पण व्हिडिओ तुम्हाला येतच राहतील. असं गाडीचा आवाज येतो भावेश, माहितीये तुला?
मग आता गाडीचा काय सायलेन्स करू नाही शकत आपण गाडीला. आपल्या इथंच आपण फुलपाड्यामध्येच फुलपाड्यामध्येच नाश्ता करूया, पुढं बघू आपण काय करायचं ते.
कसलाच वाटतंय. भाई अन्नाच्या इथं गर्दी आहे, पुढे जायचं का?
अण्णाच्या इथं नाही, ते टपरीवाला जवळ आहे. अण्णा डोसा एक एक प्लेट मागवलेली आहे.
जय जयू जयू कसा जयू कसा ए जयू जयू
ए
आम्हाला जायचं येडा, ते बिर्याणी खाताना पण व्हिडिओ काढायचा.
आहे ऑर्डर दिलेली आहे. तू किती एकच सांगितलंयस ना? हे नवीन काल पाचशे रुपयाचे शूज लाईव्ह ला घेतलंय.
आपल्या धन्नूला दाखव. ए आपले धन्नू
धन्नू नको, एवढाच बस झाला. दोनशेचे शूज,
आणि पाचशेचा खाना,
पाचशेची टी शर्ट, तीनशेची पॅन्ट, हे फुल हजारचा कॉम्बो घेऊन लाईव्ह स्पर्धेत शंभर, अरे अकराशे झाले.
हा तीनशेचे शंभरचा गाड्याल राहिला, शंभरचा गाड्याल
अजून काय आहे काय गळ्या विळ्यात पाया विळ्यात
गळ्यात बिल्यात आपण घालत नाही ना, कानात घातलं आईला एक्स्ट्रीम.
आईला
भाई डोसा झाला काय?
कसा झाला तुझा?
मेंदूवडा प्लेट पण आहे. मेंदूवडा आणि हा काय रे डोसा.
गेम जायला
ताव मारत आहेत.
आता ठो आता ठोसा लवकर खाऊन घ्या.
<laughs> आपल्याला जायचं आहे, त्यात उशीर झाला आपल्याला. किती वाजलेत रे?
नऊ वाजले, आठ वाजता बोलवलेली आपल्याला आणि नऊ वाजले.
नऊ वाजलेत. मॅच किती? ते नऊ वाजलेत पण अजून गेलेलं नाही.
आता चला मित्रांनो, आता थेट कोपरी मैदान इथून जायचं आहे आपल्याला. तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा, माझ्या मस्ती ब्लॉग सोबत चालूच राहील आणि आपले पोरं भेटल्यावरती बघू शकताय किती मजा येईल ती.
चालूच असेल.
तर मित्रांनो पुढचा ब्लॉग तुम्हाला मैदानावरती शूट करून दाखवतो, कारण दाखवू काय भावेश बोलतोय म्हणून मी तुम्हाला दाखवतो.
नाही थोडासा दाखव आपण कसं दाखव.
बघू शकताय हा आपण कुठं आलात माहिती आहे? भावेश कुठं आलात रे?
हा कुठला एरिया आहे रे?
भावेशला पण नाही माहिती, तुम्ही फक्त बघत जावा.
हा सरकार नगर आहे साल्या.
सरकार नगर एक नंबर सिनेमॅटिक व्हिडिओ.
ते रिक्षाला जाऊ दे काय पुढं.
आता तर मित्रांनो आपली मित्रमंडळी भेटलेली आहे, त्यांना आधी आपण सांगायचं नाहीये. बघू शकता हे बघा पैसे देत आहेत तिथे यश आणि दिकेश, त्यांचा लक्ष नाही आहे. बघू शकताय तुम्ही आपलीच मित्रमंडळी दिसत आहे तुम्हाला. हातामध्ये पाण्याचे बॉटल दमतात ना ते येताना, म्हणून पाण्याचे बॉटल घेऊन आले.
तिकडूनच टाकली असती गाडी, घंटा गेला असता.
गेला असतात आपण. तर बघू शकताय भावेश आई रोडवर ना टाकत होता, काय गेला असतात.
नाही मी परत विचार केला, बोला कुठून जायचं, काल तर आम्ही गेलेलो तिकडून.
तर मित्रांनो नितेश डोंबले चषक बघू शकताय मैदान छान आणि सुंदर.
नाही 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 मैदान हा नाही, मैदान थोडा पुढे आहे अजून.
मग काय बोलतोय,
अजून मित्रा पुढे आहे, थोडासा थांबावं लागेल आपल्याला.
थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल.
लाईव्ह नाही ना, हा साधी टुर्नामेंट खेळत नाही आपण, तुला माहिती आहे.
ही ते साधी टुर्नामेंट आहे, मला वाटलं हीच आहे का काय, पण आपल्याला सध्या थोडासा थोडासा पुढे जायला लागेल.
तो तो तंबू आहे ना, तो तंबू आपला. हे सॉरी लाईव्ह आहे मित्रा, हे बघ हे बघ इकडे लाईव्ह वाला बसलाय.
यश वगैरे एवढं चालत येतील. आता बघू शकताय तुम्हाला ट्रेन दिसत असेल पण थोडासा ब्लर दिसेल.
नाही हे बघा हा प्रवास आमचा आहे, पण तो माल डबा आहे, माल ट्रेन आहे, तरी पण ती किती फास्ट जाते.
मारला बाय
असू दे, मला काय बोलायचं ते समजून घेतील आमची पोरं.
आपल्या मॅच कुठे आहे? आहेत ना, जतीन दिसतोय ना,
आहेत आहेत कोण? हे जतीन खेळतो आई घाला तो बघ.
आपली पोरं इथे खेळताना दिसत आहेत.
तिरप्या इलेव्हन, तिरप्या इलेव्हनच आहे ना मॅडम?
बरे
काय ऋतिक आहे.
तर मित्रांनो इथे येऊन फोटो काढतोय, बघू शकताय नितेश डोंबले चषक. तुम्हाला पूर्ण चषक दाखवतो. कॅप्टन आज हाय, कॅप्टन आज हाय.
होनेरवली संघ कॅप्टन टॉससाठी या प्लीज.
हे ते दोघ जण नाही भावे आपले बॉलिंग बेस्ट करायचे आहे.
होनेरवलीचा कॅप्टन आहे. बोरवली संघ कॅप्टन टॉससाठी या. हॅलो
ते आपली कामगिरी बजावताना ADITYA VAIRAG, कसं वाटतंय?
या सामन्याची सुरुवात करतोय. नक्कीच दोन सामन्यांमध्ये लढत पाहायला भेटणार आहे. एक साईडला होनेरवेली संघ तर दुसऱ्या साईडला बरडोली संघ.
एक नंबर गारगार.
गारगार आहे साल्या बाहेर पड.
दोन्ही रायगड जिल्ह्यातील नामवंत संघ आहेत,
शाहूचा मोबाईल घेऊन मग आपली एक सिनेमॅटिक करायचे.
इथे कॅप्टन लांब लांब पळताना
ए
नामवंत संघ आहेत. तर आपल्याला लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, कारण आपण आधीच
कालपासून एकच पोज आहे.
म्हणजे जतीन धनावडे तिकडे उभा आहे. ए भाई आज शूटला नाही, कमवायचे दिवस आहेत, कमवायचा ना.
ते रात्री हजार घालवू ना आपण त्यात.
अंकेश त्याचा नाणेफेकीचा कौल टॉस होतो.
पहिला सामना चालू झालेला आहे. टॉस का बॉक्समध्ये आणि आपले आदित्य साहेब, काय रे आदित्य साहेब
तर नितेश डोंबाले वाढदिवस चषक दोन हजार सव्वीस पहिल्या सामन्याचा टॉस होत असताना पाहायला मिळणार आहे.
आपली कामगिरी बजावताना ADITYA VAIRAG.
यांची सिनेमॅटिक
नाही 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 तुमचे ना, हे बघ एक नंबर तू आहेस.
एक षटक पॉवर प्ले असेल, प्रेसिंग आणि चेसिंग मात्र इथं कंपल्सरी असल्याची नोंद घ्यायची आहे. तर टॉस होतो पहिल्या सामन्याचा.
पहिला टॉस
रवींद्र सरांच्या हस्ते आपण इथं टॉस करतो.
हॅलो ग्राउंड वर
छाप असा कॉल आणि छाप आला.
हा माऊ पहिलाच राऊंड लागतोय.
टीम पुनर्वली संघ या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकतो.
आमचे हाय घाला ह्याला नको.
टॉस जिंकला, निर्णय काय असेल? गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतो. आपण वेळ घेणार नाही कारण आपण थोडंसं उशिराने आहोत.
हा रिक्षावाले बाहेर कॉर्नरला रोडते कोपरीला.
आपण
आता आपल्या संघाचा टॉस टॉस घ्यायला चाललेत.
चला नागलोली दिवे दिवेघर संघ लगेचच टॉसच्या बॉक्सकडे यायचं आहे.
ए टॉस आहे. वेदांत धनावडे, जतीन धनावडे त्यांचे मोठे बंधू.
तर मी या ठिकाणी विनंती करतो प्रफुल्ल पाटील सर आणि राकेश पाटील सर यांनी मुख्य मंचावर यायचं.
आणि टॉस साठी आपण जात आहोत
प्रफुल्ल पाटील सर आणि राकेश पाटील सर यांना विनंती करतोय, कृपया आपण मुख्य मंचावर यायचं.
मित्रांनो. टॉस बघूया आता काय होतंय तो, त्यानंतर आपण बघू.
त्यानंतर मी पुन्हा एकदा विनंती करतो अल्पेश जोशी सरांना.
एवढ्या जणांना टॉस उडवायला बोलवलीस?
मी एकटा.
हा तोच बोलतोय. हा कॅप्टन आला. <laughs> बघू शकताय आपली आज बॅटिंग आहे आणि आपण इकडं बॅटिंग वरती आपले नंदू आणि जतीन गेलेला आहे लाईव्हला बघत.
तर पाहायला मिळत आहेत चौदा धावा फुलका लागत असताना पाहायला मिळत आहेत. जतीन मैदानाच्या आतमध्ये खूप चांगली फलंदाजी करतो. या वेळेला नंदून अगदीच हलक्या हाताने चेंडूला एका धावेसाठी खेळून काढला. तर संख्या पुन्हा एकदा एक पुढे जाईल. पहिलं षटक संपत असताना पाहायला मिळतं. पहिला षटका अखेर without any loss team Nagveli संघ जर का पाहिला तर जाऊन पोहोचला तब्बल पंधरा या धावसंख्येवर.
बघू शकता आपली मित्रमंडळी किती आनंदी आनंद, एक number.
One for fifteen run on the board without any loss first over.
आणि दुसरा ब्लॉगर दिसत आहे तुम्हाला.
खूप चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं.
तर मित्रांनो पहिली इनिंग आपण जिंकलेली आहात.
गेम कसा वाटला मंडळी?
एक नंबर, एक नंबर गेम भारी होता. लाईव्ह अभिमान वाटेल, थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल असा गेम होता.
खरोखरच वेगवान गोलंदाज आपल्याला पाहायला भेटतोय तो निशांत.
बघूया जतीन धनावडेंनी चार सिक्स मारलेले आहेत. किती मारले?
निशाणा
तीनच मारले, चार नाही मारले.
मग एक वाढून सांगितलं हो.
चेंडू
एक नंबर, नऊ बॉल सत्तावीस.
बेमिसाल चेंडू पाहायला भेटला बाउन्सर स्वरूपामध्ये.
हा आहे कॅप्टनच्या वतीने ट्रॉफी घे.
तदनंतर आपण पाहिला तर
अरे त्याला बोलायला शिकव बोलतो, आम्हाला फक्त मारायला जमतं बोलतो.
फेटाळताना आपल्याला बाउन्सर पाहायला भेटला.
मग
पुन्हा एकदा निशांत रेडी. हो हो खोलवर टप्प्याचा चेंडूचा प्रयत्न, पुन्हा एकदा झेल होईल का?
गावावरून फोन आला आपल्याला, माहिती आहे? गावावरून फोन आला, बोलतो जतीन असं का बोलला मारा मारा जमतात आपल्याला.
आणि झेल झालेली आहे. या षटकामध्ये दुसरा विकेट
मी बोललो ते नाही ना बघितलं.
मग सर्वांनी बघितले. भाव्या कडक, एक ओव्हरला सहा रन्स the less, भारी भारी, एक नंबर. आज सूरज जावलेकर मस्त फिल्डिंग केलीस, काय जवळ चौका घालवलास. जाऊ दे.
ह्याला आता ह्याला म्हणजे बॅटिंग साठी काय करू मी, मला तुम्हीच सांगा.
नको नाही, येणार रे, येणार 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 येणार.
येणार माइंडनी, त्याच्या माइंड मध्ये बॉलिंग आहे, येणार येणार.
तुला काय मॅच जिंकवल्याशी कारण आहे ना,
थोडीशी फाटल, थोडीशी फाटल पण
मॅच जिंकवणार, अभिमान वाटल.
निर्धाव चेंडू, दुसरा चेंडू वाईट, तिसऱ्या चेंडूवरती आपल्याला विकेट
ओके.
व्हिडिओ बघू दे मला
हे
पाहायला भेटली.
माझी.
आपल्या नितेश डोंबले यांचा बर्थडे आहे आणि मॅच मॅचचे आयोजन यांनी केलेले आहे.
निर्धाव चेंडू फेटाळला गेला आणि पाचव्या चेंडूवरती देखील आपल्याला गडी बाद झालाय. म्हणजे चार चेंडूचा खेळ झालाय.
येणार.
तर मित्रांनो आपला दुसरा ब्लॉगर बघू शकता इथं तयारी करत आहे. आहे फणी लपवलान मिलीने, फणी लपवलान.
गेले यांच्या.
अरे सूरज जावलेकर, आता आपला सूरजचा थोडा थोडा आवाज सुधारलेला आहे.
कालू
आणि हा भावेश डापले इकडे दाखव,
बाबू भाई म्हणून ज्याची गणना केली जाते
हा विरार मध्ये फेमस बाबूभाई.
आणि कुत्र्यासारखा मार खाऊन पण सरळ उभा राहणार असा बाबू भाई नाद
मी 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 पण ह्याच्यासोबतच आला ना, मी पण ह्याच्यासोबत आला ना.
आणि हा
नाही तो भावेश होता, हा बाबूभाई आहे ना.
आता जो म्हणजे तो घरातनं बाहेर पडल्यावर बाबू भाई म्हणतो आणि त्याच्या अगोदर.
अरे त्या कॅमेऱ्यात दिसत नाही. आपण round आपण जतीन आणि नंदू एक नंबर,
मॅचचा मॅन ऑफ the match आपण भावेश यांना घोषित करूया. भावेश आपण यायचा आणि मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. दोन विकेट तिकडे आपल्याला पाहायला भेटतात त्या दोन्ही
एक नंबर. भावेश कडक आहे, कडक कडक. अरे कालू कडक.
के दीवाने ऐसे होते जिनके होठों पे स्माइल रहती है. आणि स्माइली किंग भावेश यांना पाहतोय. भावेश, या स्पर्धेमध्ये प्रथमतः काय बोलशील?
मला बोलता नाही पहिली गोष्ट, पण स्पर्धा चांगले नियोजन केलेले आहे आणि आम्हाला चान्स दिल्याबद्दल धन्यवाद. आणि मी माझ्या टीमचा आभारी आहे की मला बॉलिंग करायला चान्स देतात.
नक्कीच संधीचं सोनं करणं हे तुमच्या हातात असतं. संधी दिली जाते, संधी तुम्हाला मिळते नक्कीच, पण त्या संधीचं तुम्ही या वेळेला सोनं नक्कीच केलं. पाच चेंडूचं षटक होतं, त्या पाच चेंडूमध्ये फक्त आणि फक्त दोन धावा खर्च केले आणि दोन विकेट देखील चांगले घेतले. आणि नक्कीच ते दोन विकेट देखील एक दिग्गज खेळाडूंचे घेतले. एक साईडला तुम्ही पाहिलं तर राकेश यांचे घेतले, तर दुसरं दिपेन यांची विकेट घेतली. पाच चेंडूचं षटक टाकताना तुम्हाला कसं वाटत होतं तिकडे, काय भीती वगैरे मनामध्ये असं?
भीती नाही, कारण आमची टीम आहे व्यवस्थित, की व्यवस्थित सांगतात की काय करायचंय काय नाही, त्याप्रमाणे फॉलो करायचं बस.
नक्कीच धावा कमी होत्या, दहाच धावा होत्या, अकरा धावा जिंकण्यासाठी होत्या. त्याच धावा जर ती पंचवीस ते तीस असत्या दहा चेंडू मध्ये तर नक्कीच कोणता बॅटर तुमच्या संघामधला आहे ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकला असतात?
जतीन आणि नंदू दोघं.
तो
नक्कीच तुम्ही चांगलं समाधान केलं त्याबद्दल मनपूर्वक आभार असेल. वळूया आपण कॉम्बॉक्स कडे. Over to combox. Shrikant Patil sir यांच्याकडे वळतोय.
Thank you sir.
बघूया दुसरी मॅच. टॉस का बॉस.
जिग्नेश जर इथं लिगल चेंडू येतोय तर मात्र जिग्नेश नॉन स्ट्राईक एंडलाच आपला पाहायला मिळेल.
मामा भाचे मामा भाचे काहीतरी प्लॅनिंग बनवत आहेत.
प्रफुल्ल ऋतिक ऑन स्ट्राईक आपला पाहायला मिळतोय. ऋतिक या चेंडूला कशा पद्धतीने
कर्णधार पाठवायचा आहे. कर्णधार आलेला आहे पुणे संघाचा देखील. सन्माननीय तनकर साहेब यांच्या हस्ते आपण कॉईन स्पिन करतोय. नक्कीच कोण कॉल करतोय? दिवेकर संघ कॉल करतोय. नक्कीच आपण पाहूया काय होतंय, काय घडतंय. छाप is the call. छाप आलेला आहे. नक्कीच आपण वळूया. दोन मिनिटं थांबायचं आहे पुणे संघ. नक्कीच काय डिसिजन असेल?
आमचं फिल्डिंगचा डिसिजन आहे. प्रयत्न करू आता किती करायचे तर त्यांच्यावरती.
नक्कीच दहा चेंडूचे सामने असतील, पाच पाच चेंडूचे षटक असेल. नक्कीच काय योजना, काय आयोजना वगैरे आहे का?
येतो.
प्लॅन तर असं ठरलेलं आहे, जेवढा तर स्कोअर कमी टीम एक मारून तेवढा तेवढा
नक्कीच मोठे फटके खेळावे लागतील. त्या मोठ्या फटक्यासाठी कोणता खेळाडू तुमच्याकडून सज्ज आहे?
जतीन आणि नंदू.
नक्कीच नक्कीच त्यांना देखील शुभेच्छा असतील आणि तुम्हाला देखील सज्ज असतील. मी पुणे संघाच्या कर्णधाराला बोलवतोय. नक्कीच दोन
डिसिजन आपल्या मित्राने सांगितलेला आहे आणि शाहूने सर्व सांगितलेलं आहे आपला डिसिजन काय आहे ते.
प्रत्येक खेळाडूला, प्रत्येक संघाला, प्रत्येक कॅप्टनला ही विनंती आहे की आपण वेळेचं भान मैदानाच्या आतमध्ये राखावं आणि या वेळेचा सन्मान मैदानाच्या आतमध्ये करावा.
आपण फिल्डिंग घेतलेली आहेत. बघू शकता आपले खेळाडू सज्ज झालेले आहेत खेळण्यासाठी आणि एक नंबर.
टाइम is मनी असं म्हटलं जातं.
आणि दुसरा ब्लॉगर आपला जयू इथं बसून आहे अजूनपर्यंत.
वेळ कोणाचा खराब नाही, वेळ कोणासाठी थांबलेली नाही आणि वेळ कोणासाठी परत देखील येत नाही.
एक नंबर. भाव्या फिल्डिंग घेतलेली आहे शाहूने.
आता आपण पाहूया मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला मामलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला वनवलेली आहे.
मी सांगितलं म्हणून टॉर्च मागितला ना त्याने. एक नंबर, एक नंबर हा शाहू, फिल्डिंग घेतलीस
वनवली संघाने प्रथमतः फलंदाजी करत असताना तब्बल सतरा धावा धावसंख्येवर लावल्या. दहा चेंडू अठराचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये बनला. दहा
डिसिजन.
नक्कीच विकी स्टार्ट ऑन आपण दिसतोय.
तर मित्रांनो टॉस आपला आहे आणि त्यानंतर टॉस आपला नाही आहे, मामोलीचा टॉस आहे.
पाहूया विकी आपल्या संघासाठी काय करतोय. पहिला चेंडू फुलटॉस चेंडू फायदा घेता आलेला नाहीये.
तर आपलं बॅटिंग आहे सध्या. तर सध्या तर आपली बॅटिंग असेल.
नक्कीच दुसऱ्या चेंडूवरती पाहूया विकी कोणत्या प्रकारे गोलंदाजी करेल.
हा आपला यश सोलकर सदैव आपल्या टीमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो आणि एकी दाखवतो.
लगेचच सामना चालू करायचा आहे मित्र.
क्रिकेटमध्ये खेळाडूची कमी असली तर यश तो भरून काढायचं काम करतो. धन्यवाद यश.
दोन प्लेअरच्या बरोबरच आहे तर काय भरून काढील नाही.
हा मग मग आपली बॅटिंग आहे का पहिले?
बॅटिंग आहे आपला ओपनर.
ऑनस्क्रीन आपण पाहू शकतो सिक्स स्पोर्ट्स वर सहा चेंडू आणि तेरा धावेची गरज आहे. अगदीच शेवटचा मॅच, फायनलचा मॅच, एक मानाची सन्मानाची स्पर्धा अगदीच पहिल्या पर्वामध्ये आणि अगदीच कारण आपण म्हणतो ना की दुसरा आणि तिसऱ्या पर्वामध्ये कोण जिंकला नाही जिंकला ह्याला खूप लक्षात आपलं राहत किंवा नाही राहत, पण पहिल्यांदा पहिल्या नंबरला कोण आला हे बऱ्याच वेळेला आपल्या लक्षात राहतं.
भावा उदास नको, Better luck next time. काय बोलताय? भावेश उदास आहे तीन नंबर आला म्हणून. काय नाही, होत राहतंय, मॅच आहे ती, हार जीत मॅच मध्ये होतच राहतं. तर मित्रांनो, असाच आपल्याला पुढं सपोर्ट करत जा.
आणि यंदाचं पर्व पहिलं पर्व आहे ज्याचे पॉईंट राहिले तब्बल एकशे तीस पॉईंट आणि तो ठरला सर्वोत्कृष्ट खेळाडू या स्पर्धेतील मॅन ऑफ the series. तर ही ट्रॉफी देण्यासाठी सौभाग्यवती
कृपया खेळाडूला खाली.
तृतीय क्रमांकाची ट्रॉफी स्वीकारण्यासाठी मी निमंत्रित करतोय टीम दिवेआगर, आपण या. आणि अगदीच
श्री राजेंद्र तुकाराम डोंबले यांच्याकडून ही चतुर्थ तृतीय क्रमांकाची ट्रॉफी होती. तर मानकरी ठरलेला संघ दिवेआगर संघ, आपण यायचं आहे प्लीज.
पहिल्यांदा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, पहिल्यांदा त्यांच्याकडून दोन शब्द बोलून घ्यायचे आहेत, त्यानंतर ट्रॉफी द्यायची आहे.
नक्कीच सर, पहिल्यांदा सांगायचं आहे या आयोजनाविषयी दोन शब्द तुम्ही सांगायचे.